संतोष देशमुख खून आणि खंडणी प्रकरणामध्ये आज एक मोठी अपडेट घडलेली आहे. खून प्रकरणाचा तपास करणाऱ्या एसआयटीने बीडच्या मकोका कोर्टामध्ये एक अर्ज दाखल केलाय आणि या अर्जामध्ये खंडणी प्रकरणामध्ये आरोपी असलेल्या वाल्मिक कराडची संपत्ती गोठवण्याची मागणी करण्यात आली आहे. आता हे सगळं महत्त्वाचं काय आहे यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, मी नेहा सराफ आणि तुम्ही बघताय सकाळ. वाल्मिक कराडवर खुनाचा ठपका ठेवण्यात आलेला आहे, मात्र अद्याप त्याच्यावरती तो गुन्हा दाखल झालेला नाही. सध्या तरी त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि खंडणी प्रकरणाचा आणि खून प्रकरणाचा किती परस्पर संबंध आहे याबद्दलचा तपास आत्ता पोलीस करतायत. तपास यंत्रणांनी त्याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई सुद्धा केलेली आहे. हा गुन्हा दाखल झालेल्या आरोपींची संपत्ती जप्त करण्याची तरतूद या कायद्यामध्ये आहे आणि त्यानुसारच आता वाल्मिकच्या संपत्तीवर टाच येणार आहे. आज म्हणजे शनिवारी एसआयटीने मकोका कोर्टामध्ये त्यासाठी एक अर्ज केला आणि त्यामध्ये वाल्मिक कराडची जंगम आणि स्थावर मालमत्ता जप्त करण्याची मागणी केलेली आहे. मालमत्तेशी संबंधित डेटा संकलित करण्याचं काम एसआयटी आणि सीआयडी कडून सुरू असल्याची सुद्धा माहिती आहे. वाल्मिकची संपत्ती गोठवून ती जप्त होणार आहे, मात्र त्याच्या कुटुंबियांच्या नावावर असलेल्या संपत्तीचं काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. वाल्मिक कराडच्या पहिल्या पत्नी असलेल्या मंजली आणि दुसऱ्या पत्नी असलेल्या ज्योती जाधव यांच्या नावे कोट्यवधींची मालमत्ता आहे. ज्योती जाधव यांच्या नावे बीडसह लातूर, सोलापूर, पुणे येथे जमिनी आहेत, फ्लॅट्स आहेत, दुकानं आहेत. या संपत्ती सुद्धा जप्त होणार की केवळ वाल्मिकच्या नावावर असलेल्या संपत्ती जप्त होणार याबाबत अजून तरी स्पष्टता नाही. वाल्मिक कराडच्या बाबतीत पहिली मोठी कारवाई खरं तर चौदा जानेवारीला झाली. त्या दिवशी खंडणी प्रकरणामध्ये न्यायालयीन कोठडी मिळताच एसआयटीने त्याच्यावरती मकोका दाखल केला. खंडणीला अडथळा ठरत असल्यानेच संतोष देशमुख यांचा खून झाला असं एसआयटीने त्यावेळी कोर्टाला सांगितलं होतं. त्यामुळे वाल्मिकला पुन्हा एकदा सात दिवसाची कोठडी मिळाली. पुन्हा बावीस तारखेला त्याला न्यायालयीन कोठडी मिळाली आणि शनिवारी पंचवीस जानेवारीला त्याच्या मालमत्ता जप्तीसाठी एसआयटीने पहिलं पाऊल टाकले. अनिल गुजर खरं तर हे यापूर्वीचे एसआयटीचे प्रमुख होते. त्यांनी कोर्टामध्ये सुद्धा ते हजर झाले होते. आठवडाभरापूर्वी किरण पाटील यांच्याकडे हा तपास देण्यात आलेला आहे. खुनातील सर्व आरोपींची मालमत्ता जप्त करण्याची सुद्धा मागणी करण्यात आली आहे. आता या अर्जावरती कोर्ट नेमकं काय निर्णय घेतं हे लवकरच कळेल. मात्र आता या प्रकरणामध्ये वाल्मिकचे पाय अधिकाधिक खोलत जाताना दिसून येत आहेत. या सगळ्या संदर्भात काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.